आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
बाई किती चिखल आहे हे. आणि कसं चिखलात खुरपायचं ह्यांना कळतं का नाही? वापस सुद्धा होऊन नाही दिला तवरच लावलंय मला खुरपायला रानात. म्हणून तिकडे मी नसते खुरपी, चिखल आहे इथं. आईला बिले फोन लय दिवस झाले फोन लावला तरी लाव. हॅलो, कुठं गेलते इतक्या वेळ? फोन उचलाय उशीर लागला म्हणून. हा, शीतल कुठे गेली? कॉलेजला गेली ना? तिच्याकडे एक काम होतं माझं. हा बरं ठेवू का? लावते तिला मग. हा बरं बरं ठेव. अरे देवा, हिचं तर सदा ना कदा बिजीच असतो फोन. आता दुसऱ्यांदा फोन लावलाय तरी बिजीच आहे. एखाद्याचा फोन बाजूला ठेवून माझं घेता येत नाही का तिला? मरू तिकडं, परत लावून
जाऊ.
जाऊ दे, चटी येईन तिचा.
हॅलो, काय करतो? जेवण झालं का? कुठे आहेस आता? एक मिनिट थांब, कोणाचा तरी फोन. अरे माझ्या बहिणीचा फोन येऊ राहिला, ताईचा. तुला मी ना नंतर कॉल करते. लावते म्हटलं ना, दोन मिस कॉल येऊन गेले तिचे. थांबते ओरडन जरा. हा लावते तुला मी नंतर.
हॅलो, काय करते? अगं ते मैत्रिणीचा कॉल चालू होता ना. अगं ती बाहेर गेलेली ना जरा, त्याच्यामुळे तिला फोन लावला होता. नोट सांग. अगं नोट सांगायचे होते तिला, बोल ना काय म्हणतेस. हां. अगं व्यस्त नव्हता, काम होतं थोडं. सॉरी अगं, मला थोडंसं काम होतं ना अर्जंट, त्यामुळे नाही उचलला. बरं बरं जाऊ दे आता, तू भांडणच करत बसणार आहेस का फोनवर? काय नाही, बसले इथं का. हां हा, लेक्चर संपलंय. हा हा, जायचंय घरी आता. तू काय करतेस? खुरपायला आलीस ना? जेवण केलंस का? हा झालं. काय नाही, ते कॉलेजमध्ये होते ना, मग कॉलेजमधूनच घेतले होते खायला, कॅन्टीनमधून. हां हा हा, जाते. ठेवू का? चल ठेवू का मग आता? लावते तुला नंतर, उशीर होतोय मला. हां. ह्याला काय एकदा सांगितलेलं समजत नाही, सतरा वेळा फोन करत असतो. फोन चालू आहे तरी समजत नाही. हा बोल. तुला सांगितलं होतं ना ताईचा फोन आलाय म्हणून, समजत नाही का? तरी पण सतरा वेळा कॉल करत राहील. लावते मी तुला नंतर, घरी जायचंय मला, उशीर होतोय. हा लावते म्हटलं ना, लावते म्हटलं लावते. ठेवू का आता? हा बाय. तुला नंतर, घरी जायचंय मला, उशीर होतोय. ठेवू का? हा बाय.
छायला हप्ता आलाय, काय करावं? बाप पैसे द्यायना आणि शितलीला पण पैसे द्यावं लागत आहेत खर्चायला. काय करावं, डोकं बंद पडलंय. काय करा?
रेडी ॲक्शन. हां.
छायला लय ऊन लागलंय राव, वैतागलो मी. शितली पण आहे ना, काय करावं, डोकं बंद पडलंय. एक तारखेला तर माझ्या गाडीचा हप्ता आहे, बाप पैसे द्यायना. छायला काय करावं, शितलीला पण पैसे द्यावं लागत आहेत राव.
चायला दार वाजलाय राव. अरे तू, अरे तुझी वाट किती वेळची बघतोय मी. हा, अरे किती वेळचा थांबलोय मी. हा, का उशीर झाला?
लेक्चर उशिरा सुटले.
काय शिकले एवढं वेळ असतो कुठं
लेक्चर उशिरा सुटलं त्यामुळे उशीर झाला.
लेक्चर? अरे किती वाट पाहिली मी. काय मी काय इथं चुत्या बित्या का उभा राहिला?
मग कॉलेजला जाऊ नको का?
हा, अरे ऊन लागलंय मला किती पण.
मग काय, मग सावलीला गाडी लावायची ना.
सावलीला? अरे इथं आहे का झाड?
झाड पुढं पाहायचं ना, पुढं झाड असं नाही, काम होतं थोडं म्हणून उशीर झालाय.
हा, अरे मी किती वेळचा वाट बघतोय. अरे इथं ऊन लागलंय मला.
बरं जाऊ दे, आता इथंच भांडत बसणार आहे का? मला उशीर होतोय, चल लवकर.
जाऊ आता पुढं, थांब.
हा चल. अजून किती चालायचंय?
अरे आलंय जवळ आहे का इथंच आपल्याला हेच पॉईंट आहे आपल्याला बसायचा.
चल इथं बस.
हा चल बस. मग काय म्हणते, काय चाललंय तुझं?
काय नाही, कॉलेज शिवाय दुसरं काय चालणार आहे?
अरे तुला मी काल कॉफी शॉपला बोलवलं होतं कॉफी प्यायला, तू आली नाही.
तुला माहिती नाही, मला पेपर जवळ आलेत, मला अभ्यास करावा लागतो.
म्हणजे माझ्यावरचं लक्ष कमी करणार का तू?
तुझ्यावरचं लक्ष कमी नाही, तुझ्याकडे पण लक्ष आहे माझं.
हं. अरे मग प्रेम कशाला करते? हा, थोडं माझ्यावर पण लक्ष दे ना तू.
आहे ना लक्ष, पण पेपरवर पण थोडं लक्ष देते ना.
अरे म्हणजे मी काल दुपारपासून वेट करीत होतो कॉफी शॉपला, तू आली नाही मला भेटायला. अरे काय असं कुठं असतं का?
सॉरी.
सॉरी. अरे हे रोजचंच आहे तुझं.
जा मग पा दुसरी, रोजचंच आहे.
दुसरी? अरे प्रेम केलंय मी, दुसरी का पाहू? हम्म?
मग एकदा सांग सॉरी बोलायला समजतं ना.
मग बाकी काय म्हण?
काय नाही,
अरे किती उशीर केला आज यार.
ते लेक्चरमध्ये ना, त्यामुळे उशीर होतोय.
हा का? मग पेपर केव्हा आहे तुझे?
पुढच्या हप्त्यात.
अच्छा हप्ता.
गाडीचा हप्ता दिला का?
हा गाडीचा हप्ता केला काहीतरी ॲडजस्ट. आता तुला पण खर्चायला पैसे द्यावे लागतात ना काहीतरी.
हे बघ, आता मला खर्चायला पैसे देऊ नको, तू तुझ्या गाडीचा हप्ता दे.
हां हां
पप्पांकडे काही मागू नकोस, पप्पा ते माहिती आहे तुला कसे आहेत.
होय.
कामाला जा काहीतरी, नुसतं ज- गाडी मागं टवळक्या मारत नको फिरत बसू.
मग आता गाडी तर चालवावं लागते ना. हम्म?
मग गाडी चालायची म्हणून चालवायची नसती ना. गाडी घेतली मग काहीतरी त्याच्यावरती काम करावं ना.
माझं म्हणणं असं आहे, मग तुझ्यावर लक्ष कोण देईन? तुला टाईम कोण देईन?
हा, माझ्यावर लक्ष द्यायला मी काय कुठे चालले काय? आहे ना, इथंच आहे ना मी.
नाही ना, पण लक्ष द्यावं लागतं ना तुझ्यावर. हं.
तू आधी कामावर लक्ष दे, गाडीचे हप्ते फेड.
हो, कामावर पण जाणं.
हम्म.
मग काय म्हणते बाकी अजून?
काय नाही, जेवण करून आलतास का?
कसलं जेवण? काय आपल्याला जायचं होतं, तू वेट उशीर केला. काय यार, जायचं होतं आपल्याला हॉटेलला जेवायला, पण काय आहे, आता कधी जाणार?
हॉटेलला जेवायला.
होय.
खिशामध्ये आहे का पैसे हॉटेलला जेवायला?
अरे आहेत ना,
हम्म, आहेत ना.
जाऊ मग आता उद्या परवा. पेपर
उद्या परवा नाही, आता डायरेक्ट पेपर झाले होते.
पेपर झाल्यानंतर
हम्म.
मग.
काय नाही, तोपर्यंत तू कामावर जा, तिकडे लक्ष दे. आणि पप्पांना पैसे मागू नकोस गाडीचा हप्ता भरायचा.
ठीक आहे, नाही मागत. हं. तुला पैसे कोण
मला नाही लागत.
मग शीतल,
काय?
काय चाललंय तुझं?
कुठं काय?
इथं दोघं काय करता?
हे बाळा इकडे
कुठून आलं बाई?
कुठून आला? ऐक ना, हे दहा रुपये देतो, कोणाला सांगू नको, जा. बरं ऐक ना शीतल, आता गाडीचं सगळं व्यवस्थित चाललंय माझ्या, हप्ते बिप्ते सगळे क्लिअर जाते.
हम्म.
बरं ऐक ना शीतल, तर गाडीचे सगळे हप्ते बिप्ते क्लिअर जाते, तर घरी यावं लागते मम्मी पप्पांना मागणी घालायला.
हां. मम्मी पप्पांना मागणी घालायला.
हम्म. लग्न करायचं तर तुझ्यासोबतच मनापासून प्रेम करतो मी, तुझ्यासाठी मी.
माझं पण तुझ्यावर प्रेम आहे, पण मम्मी पप्पा ऐकतील.
आता बिझनेस पण माझा गाडीचं म्हणजे सगळं व्यवसाय व्यवस्थित चालू आहे असं. हम्म.
पाहू. तू घरी ये माझ्या, तू चांगलं कामाला लाग, चांगलं हे कर, माझ्यासाठी नाही, माझ्या घरच्यांसाठी, कारण ते तसं देणारच नाही.
आता तुझ्या आता गाडीचं सगळं व्यवस्थित चालू आहे ना माझं.
तू माझ्या घरी येऊन मला बघ, घरचे काय म्हणते ते ऐक, करू आपण. जर ऐकले तर ठीक, नाही तर तू जे म्हणशील मी ते करायला तयार आहे.
ठीक आहे, आता मम्मी पप्पांना मागणी घालायला का येऊ मी?
तुझी मर्जी,
तरी केव्हा येऊ?
तुझी मर्जी. तू हे बघ, एकदा तुझं सगळं सुरळीत झालं ना गाडी, तर मग ये तू, हप्ते वगैरे.
पण तू लग्नाला राजी आहे ना?
मग तुला काय वाटतंय राजी नाही राजी?
काय नाही, काय पप्पांशी बोलून.
ते तेच विचारायचा प्रश्न नाही. एकदा हा म्हटले ना, जर वाटत नसेल ना तर जा दुसरी मुलगी बघ.
दुसरी मुलगी का?
हम्म.
मनापासून प्रेम केलंय मी तुझ्यावर. दुसरी मुलगी का भाऊ?
मग मी काय टाइमपास केलाय का?
मी नाही म्हणत टाइमपास केलाय. हां ठीक आहे, येतो उद्या परवा तुझ्या घरी. हं? अरे ऐक ना, आता किती दिवस भेटायचं आपण? तिकडं भेटलो, इकडं ह्या कॉफी शॉपला भेट, त्या कॉफी शॉपला भेट, तर कवर भेटायचं? लग्नाचं काय एकदा म्हणजे आता घरच्याशी बोल ना तू.
मग हे बघ, मी बोलते तसं, तू स्वतःच काहीतरी करून दाखव, त्याशिवाय मम्मी पप्पा राजी नाही होणार.
हां, अरे मी पण स्वतःच करतो ना, आता गाडीचं चालूच आहे ना माझं, मी नाही म्हणत नाही ना. हं.
मग तू तुझ्या घरी सांग, मी माझ्या घरी सांगते.
हा घरी सांगतो आणि माझ्या मम्मी पप्पांना पण सांगतो.
चालेल, बघ तुला जसं वाटेल तसं कर.
हं. मग तुझं म्हणणं काय म्हणजे घरच्यांविषयी बोल ना तू.
तर मी सांगते, बोलले ना घरी.
हां
तू सांग आता तुझ्या घरी.
मी पण सांगतो घरी.
हम्म.
मग गाडीवर कधी जाणार आहे?
गाडीवर उद्या जाणार आहे.
पुण्याला जायचं होतं ना तुला?
होय, पुण्याला जायचं आहे.
मग तिकडे जाऊन तिकडचीच नका हो.
नाही नाही, तिकडे कसं काय हो?
काय माहिती.
अरे तुला सोडून दुसऱ्यावर प्रेमच नाही करत मी शीतल.
झालं तर
झालं तर असं होऊ शकत नाही रे, शक्यच नाही.
काय भरोसा. पाहू ना, आठ दिवस जाणार आहेस.
प्रॉमिस, प्रेम फक्त तुझ्यावरच करतो.
हम्म. हा, मागच्या वेळेस बड्डेला काय प्रॉमिस दिलं तर आठव ना.
काय? अरे तेव्हा झालं तर ते गाडीचे प्रॉब्लेम चालू होते, गाडीचे जरा हप्ते वगैरे थकले होते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला होता रे. काय सांगू जरा. आणि घरच्यांचं जरा पप्पांचे पण बोलणे खाल्ले होते, त्याच्यामुळे जरा टेन्शनमध्ये होतो रे. काही गोष्टी समजून घेत जा रे शीतल.
बरं, पप्पांचं बरं आहे का?
हो, पप्पांचं बरं आहे.
बघ मग नीट, आणि कोणाच्या भांडणामध्ये पडत नको जाऊ.
हो, बघतो. नाही, भांडणात नाही पडत.
भांडणात नाही पडत. काल
काल केव्हा? हां, तुला कोणी सांगितलं या गोष्टी?
मी बसमधून येत होते ना तेव्हा पाहिलं कोणासोबत तरी भांडत होते.
हा, मग तुम्हालाच बघायला असती का कॉलेजला?
मग
काय मला बघायला जाते का म्हणजे?
तुम्हाला पाहायला नाही जाते, पण माझं लक्ष जातं ना तिथून.
हा का, लक्ष जात
हम्म. आता याच्या त्याच्यासोबत भांडण करत नका बसू.
नाही करणार भांडण, तुझ्या म्हणण्यानुसार ऐकणार.
बरं, आज तुम्ही माझ्या तोंडातून आहो ऐकलं, तुम्हाला काही वाटलं का नाही? का लक्षच नव्हतं माझ्याकडं?
लक्ष नव्हतं.
अजून पण लक्ष नाही.
बरं ऐक ना, किती वेळ बसायचं आता? ऊन लागलंय जरा, जाऊ आपण कॉफी शॉपला. चल कॉफी घेऊ.
ऊन तर मला पण, मला लई तहान लागली.
नाही, थंड घेऊ, चल.
हम्म.
ओके.
जसं होईन तसं. हा.